नेते, पदाधिकारी, आपले लोकप्रिय उप उप लोकप्रिय नेते आणि उमेदवार विनोदजी घोसाळकर साहेब, तसेच बोरिवलीचे उमेदवार भोसले साहेब आणि माझे जमलेले सगळे शिवसेने शिव शिवसैनिकांना जे सांगितलं, जे अभिषेकनी काम केलेलं आहे आणि अभिषेकवरचं जे प्रेम आहे ते प्रेम तुम्ही पूर्ण करायचं आहे, त्याचे जे स्वप्न आहेत ते तुम्ही पूर्ण करायचं आहे. म्हणून घोसाळकर साहेबांनी आणि मी असा निर्धार केला की आपण आता जनतेसाठी राजकारण न करता समाजकारण करायचं आहे आणि त्यासाठीच आम्ही बाहेर पडलो आणि त्यासाठीच समाजकारण करायचं आहे, राजकारण आम्ही करणार नाही आहोत. कारण जे राजकारण केलं आहे, कारण दहा वर्षात जे अभिषेकनी काम केलं ते ह्यांना करता आलं नाही म्हणून अभिषेकचं हे केलेलं आहे, हे मी इथे सांगते. कारण मला असंच वाटतं की अभिषेकची प्रसिद्धी बघता, घोसाळकर कुटुंबियाची प्रसिद्धी बघता म्हणूनच अभिषेकवरती हा हल्ला के करण्यात आला, जेणेकरून आम्ही पुढे काम करू शकणार नाही. पण हे कधीही होणार नाही, कारण अभिषेकचं स्वप्न आम्हाला पूर्ण करायचं आहे आणि हा वारसा आम्ही पूर्ण नेणार आहोत. एक आम्हाला ही संधी द्या, कारण दहा वर्षात जे नगरसेवक म्हणून आम्ही केलंय ते आमदार म्हणून त्यांनी काहीच केलेलं नाहीये. तुम्ही चौकात गेलात तर घोसाळकर साहेबांचे चौक वेगवेगळ्या ठिकाणी बांधलेले आहेत, तेच त्यांनी रंगरंगोटी करून स्वतःचं नाव घेण्याचा प्रयत्न केला, पण ते आम्ही करू शक करून दिलं नाही. म्हणजे अशा पद्धतीच्या घाणेरडं राजकारण करताना त्यांना एवढं पण वाटलं नाही की घोसाळकर कुटुंबावरती काय होईल, घोसाळकर कुटुंब सोडावं पण माझ्या दोन मुलांवरती काय होईल तेही बघितलं नाही. एक मुलीला तर माहिती आहे, पण माझ्या लहान मुलाला अजूनही माहीत नाही त्याचा पप्पा कधी येणार आहे किंवा कधी असलं घाणेरडं राजकारण करून त्यांना काय मिळालं तेच मला विचारायचं आहे. आणि म्हणूनच ही एक संधी द्या, कारण आम्हाला न्याय पाहिजे आणि न्यायातून आम्ही समाजकारण करू आणि ह्या दहिसरचा विकास करू, एवढंच सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गलबललेल्या आवाजातून त्यांनी जे आव्हान केलंय, हे आव्हानाला नक्कीच दहिसरकर प्रतिसाद देतील. आणि अभिषेकच्या मनातील जी इच्छा होती की डॅडींनी ह्या विधानसभेचा आमदार व्हावं, ह्या मंचावरून मी आश्वस्त करतो दहिसरकरांच्या वतीने, डॅडी ह्या विधानसभेचे आमदार नाही तर महाराष्ट्राचे मंत्री होतील आणि आपल्या सर्व जनतेचं स्वप्न साकार करतील, हे व्यासपीठावरून सांगण्यासाठी मी इथे उभा आहे. आणि यानंतर मी विनंती करतो शिवसेनेचे उपनेते आणि आपल्या विभागातील बुलंद तोफ, ज्यांचं भाषण ऐकण्यासाठी आम्ही आतुरलेलो असतो, ज्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी आम्ही पेटत असतो, ज्यांचं मार्गदर्शन ऐकून, असे आमचे गुरुवर्य प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री विश्वनाथजी नेरुरकर यांना विनंती करतो, कृपया आपण या विराट जनसमुदायावर संबोधित करावं.
हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, मासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, या विभागाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय विनोद घोसाळकर, बोरिवली विधानसभेचे उमेदवार आमचे भोसले, उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी जमलेल्या महाविकास आघाडीच्या सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, चौक अगदी गच्च भरलेला आहे. पाचच मिनिटात या ठिकाणी आदित्य साहेबांचं आगमन होणार आहे आणि त्यामुळे या ठिकाणी मी बोलायला उभा आहे. बांधवांनो, निवडणूक आहे विधानसभेची आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने प्रचार सुरू कसले आहेत आणि कशा पद्धतीने प्रचार होतोय हे तुम्ही आम्ही सर्वजण पाहत आहोत. कोणाला धर्मयुद्ध आठवतंय, कोणाला वोट जिहाद आठवतंय आणि मग त्यातून वाटेल ते बोललं जातंय आणि अख्खं समाजमन कलुषित केलं जातंय. वास्तविक पाहता विधानसभा निवडणुका किंवा कॉर्पोरेशन निवडणुका म्हटल्यानंतर या ठिकाणी असलेले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं नक्की काय काम असतं हा माझ्यासारख्याला नेहमीच प्रश्न पडतो. अरे नगरसेवकाने नगरसेवकांची कामं करावीत, आमदाराने आमदारांची कामं करावीत, परंतु दुर्दैवाने नगरसेवकांना नगरसेवकांची कामं कळत नाहीत, आमदारांना आमदारांची कामं कळत नाहीत आणि मग इकडच्या आमदाराबद्दल बोलायचं तर आमदार कोण हाच मला माहीत नाही, निवडून कसे येतात मला माहीत नाही, निवडून येतात, दोन टर्म निवडून आलेले आहेत, पण यांनी काम काय केलं हा जेव्हा प्रश्न मी माझ्या मनाला विचारतो त्यावेळेला एकही या ठिकाणचा मतदार यांनी हे काम केलंय म्हणून सांगू शकत नाही. बोरिवली असो, दहिसर असो किंवा पुढे असो, ज्या ठिकाणी ज्या दिशेला बोट दाखवाल त्या प्रत्येक दिशेला शिवसेनेच्या नगरसेवकांनी केलेलीच कामं तुम्हाला दिसतील, किंबहुना विनोद घोसाळकरांनी कामं केलेली दिसतील. मग यांनी कामं केली काय? गटार काय आमदाराचं काम नव्हे, परंतु मी गटारं बांधली, मी रस्ते बांधले, ही तुमची कामं आहेत का? अरे आमदारांनी आमदारांची कामं करावीत. आपल्या ज्या समस्या आहेत दहिसरकरांच्या, ह्या कधीतरी विधानसभेत बोलल्याचं तुम्ही वर्तमानपत्रात वाचलात का? आणि मग मी विनोदचा ज्या वेळेला विचार करतो, ही बाई दहा वर्ष त्या ठिकाणी आहे, एकही शब्दाने दहिसरकरांची समस्या मांडू शकत नाही. आणि मग विनोदचा ज्या वेळेला मी विचार करतो त्यावेळेला एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी पासून आजपर्यंत मग ते कॉर्पोरेशन असू देत किंवा महाराष्ट्राची विधानसभा असू देत किंवा त्या ठिकाणी म्हाडाचं चेअरमन पद असू देत, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी विनोद घोसाळकरांनी ज्या पद्धतीने आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे तसा या बाईंना दहा जन्मात शक्य नाही हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्हाला एकच विचार करायचा आहे की आता आपला प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी कोण असावा? का चुका करताय तुम्ही? एवढ्यात तर गेली दहा वर्ष तुम्ही खूप मागे गेलात.
विनोद घोसाळकरांचा दहा वर्षामध्ये दोनदा पराभव झाला, एकदाच झाला मला वाटतं, एकदा विनोद घोसाळकर उभाच नव्हता, एकदाच झाला. दोन हजार नऊला निवडून आला होता, चौदाला मला वाटतं पराभव झाला आणि एकोणीसला त्या ठिकाणी विनोद घोसाळकर उभाच नव्हता. परंतु विनोद घोसाळकर जर एकोणीसला उभा असता तर शंभर टक्के विनोद घोसाळकर निवडून आला असता, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आहे. पण हे ठीक आहे, राजकारणात या गोष्टी होत असतात, कधी युती असते, कधी महाआघाडी असते, काय काय असतं. परंतु आता मात्र चुका करू नका. दोन हजार चौदा साली केलेली चूक तुम्हाला सुधारायची आहे. बांधवानो, काही जण सुपाऱ्या घेऊन निवडणुका लढतात. आता सुपाऱ्या घोणा घेणारे जे लोक आहेत हे सुद्धा तुमचं मत तुम्ही फुकट घालवू नका, याच्याच हे आवाहन करायला मी उभा आहे तुम्हाला. तुम्ही मत कोणाला देणार आहात, तुम्हाला द्यायचंय त्यांना द्या, पण मत फुकट घालवायचं का? मत फुकट घालवायचं का? तर ते घालवू नका, हे सांगण्यासाठी मी तुम्हाला उभा आहे. आणि मत घ्या, मतं तुमची विनोद घोसाळकरांची मतं खायला कोण आहे या ठिकाणी? कोणीतरी मनसेचा उमेदवार आहे. यांचे धंदेच काय, तर मत बस मतं विभागणी करायची आणि भाजपचा फायदा करून द्यायचा. मतं विभागणी करायची आणि भाजपचा फायदा करून द्यायचा. कसा? त्या विदर्भामध्ये जेव्हा राज ठाकरे, तुम्ही सर्वांनीच वर्तमानपत्रात वाचलं असेल, राज ठाकरेंनी अनाऊन्स केलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या विधानसभा मी लढणार. बरं वाटलं, जरा सगळेजण लढतायत म्हटलं, बरं वाटलं. तुम्हाला कल्पना नसेल, परंतु या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ सव्वीसशे अपक्ष उमेदवार आहेत या विधानसभेसाठी. त्यात असं म्हणतात की मनसेचे एकशे त्रेपन्न उमेदवार आहेत. हे राज ठाकरेंनी अनाऊन्स केलेले. ते अनाऊन्स केल्यानंतर काय घडलं? विदर्भामध्ये भाजपची सेटलमेंट केली त्यांनी आणि विदर्भातले भाजपच्या विरोधातले सगळे उमेदवार त्यांनी मागे घेतले. सर्व उमेदवार. कशासाठी? एका आपल्या मुलाला, दादरला मुलगा उभा आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी. कसलं राजकारण तुमचं हे? कोणावरती तुम्ही काय बोलताय? दोन हजार चार नंतर राज ठाकरेने एकही दिवस असा गेलेला नाही की आदरणीय उद्धव साहेबांवर आणि शिवसेनेवर तो बोलला नाही. उद्धवजींनी कधीच किंमत दिली नाही या लोकांना. परंतु मला राजसाहेबांचा खरोखरच ना, पण मी आजही बघा माझ्या तोंडून एकेरी येत नाही, राजसाहेब येतंय. हे आमच्यावरचे संस्कार आहेत, लक्षात ठेवा. तो काय माझा नेता नव्हे, परंतु येतं, तोंडात येतच ते, ते जात नाही असं. कारण कधीतरी आमच्या बरोबर तो होताच, कधीतरी आमच्या बरोबर होता. चीड याचीच येते, अरे कोणाबरोबर तू भांडतोयस आणि कोणाच्या विरोधात भांडतोयस? दोन हजार दोन हजार एकोणीसला हेच नरेंद्र मोदी आणि शहा तुम्हाला नको होते, यांना हाकलवा, यांचा नायनाट करा. अरे तुमची भाषणं आहेत, मी तुम्हाला माझ्याकडे व्हिडिओ इथे आहेत तुमचे. आज तुम्हाला ते हवेसी झाले कशासाठी? ईडी लावली म्हणून मागे.
आणि मग विरोध कोणाचा? उद्धवजींचा. जो महाराष्ट्रावरती प्रेम करतो तो उद्धवजींचा काय दोष आहे का? या महाराष्ट्रावरती प्रेम करणं हा उद्धवजींचा दोष असेल तर तो दोष आम्हाला मान्य आहे. आणि एवढंच जर उद्धवजींबरोबर तुम्ही बोलताय, मला खरोखरच काही वेळा वाईट वाटतं, खरोखर वाईट वाटतं. अरे आपण एका एकच आपण सगळे असलेले लोक तुम्ही अशा पद्धतीने विभागले गेलात आणि शिवसेनेचं नुकसान करतात, महाराष्ट्र धर्माचं तुम्ही नुकसान करता आहात. तुम्हाला समजलाच नाही, शिवसेना समजली नाही, तुम्हाला कधी संघटना समजली नाही, तुम्हाला कधी काहीच समजलं नाही. कोणाची तळी उचलताय तुम्ही? कोणाची तळी उचलताय तुम्ही? काय तुमची त्या फडणवीसने तुमची काय अवस्था केली होती? सुपारी बाज तुम्हाला म्हणणारा कोण? फडणवीस. त्याच फडणवीसला चाटताय, फडणवीसची सुपारी चाटताय तुम्ही. याच बीजेपीच्या बृजभूषणने राम मंदिराच्या इथे आला तर याद राख, हाच बीजेपीचा बृजभूषण बोलला होता. तुम्हाला लाज नाही? त्यांची तळी उचलताय, त्यांची तळी उचलताय. मी मराठी मराठी करतो, अरे तुला मराठीचा अर्थ कळला का कधीतरी? कधीतरी मराठीचा अर्थ कळला का? आणि म्हणून इथे जो मनसेचा उमेदवार आहे ना, त्याला मत देऊन तुमचं मत फुकट घालवू नका. हे मतं फोडण्यासाठी उभे आहेत, शिवसेनेचा पराभव करण्यासाठी उभे आहेत, मराठी माणसाचा पराभव करण्यासाठी उभे आहेत, महाराष्ट्र धर्माचा पराभव करण्यासाठी उभे आहेत. लक्षात ठेवा, ह्या लोकांना उधळून लावलं पाहिजे. बीजेपीचा विचारूच नका तुम्ही. काय पूर्वी बीजेपीवाले होय ह्याच सगळे फडणवीस वगैरे बोलायचे, तुम्ही सर्वांनीच ऐकलं असेल आणि आजही बोलतात सगळे भ्रष्टाचारी, सगळे भ्रष्टाचारी. अरे तू कोण, तुम्ही कोण? आता एक कोणताही म्हणजे काँग्रेसमध्ये एकही भ्रष्टाचारी राहिलेला नाही, राष्ट्रवादीमध्ये एकही भ्रष्टाचारी, आता भ्रष्टाचाराबद्दल बोलत नाहीयेत, शिवसेनेमध्ये एकही भ्रष्टाचारी नाही, कारण सगळे भ्रष्टाचारी भाजपमध्ये आहेत. आणि त्यामुळे आता सर्व भ्रष्टाचारांची पार्टी कोणती असेल तर ती भाजप आहे, लक्षात ठेवा. सर्व भ्रष्टाचारांची पार्टी कोणती? भाजपा. यांचा मालक कोण? अडाणी. काय अडाणीला एवढा इंटरेस्ट आहे हो? एक हजार एकर या महाराष्ट्र मुंबईतली जमीन एक हजार एकर अडाणीला देणारे हे बीजेपी वाले. मिंद्याला तुम्ही विचारतच नाही, बोल बोल त्याच्या त्याच्याबद्दल बोलण्यात काय अर्थच नाही, कारण एवढा मोठा गद्दार गेल्या दहा हजार वर्षात झाला नाही. दहा हजार वर्षात यांना गाडायचंच कुठच्याही परिस्थितीत. पण इथे मिंदेचा उमेदवार नाही तर त्या पद्धतीने बोललो असतो मी. पण ही माणसं जी आहेत ना, ही माणसं नाही आहेत, हे हैवान. पूर्वी आपल्या पुस्तकामध्ये असायचं बघा, राक्षस आणि माणसाची लढाई झाली, देवांची लढाई झाली, मग राक्षस कोण हो?
तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये चांदोबामध्ये अकराळ विक्राळ राक्षस दाखवायचे, तसे राक्षस होते का ते? ते राक्षस तसे नव्हते, ती माणसंच होती. वृत्ती राक्षसी होती जी मिंद्यांची आहे. यांची वृत्ती ही राक्षसी होती, लक्षात ठेवा. वृत्ती राक्षसी असणं वेगळं असतं, ही वृत्ती यांची राक्षसी आहे आणि म्हणून या लोकांना गाडणं नितांत गरजेचं आहे. मी तुम्हाला एकच सांगतो की ही महाराष्ट्राच्या अस्तित्वाची लढाई आहे, ही मुंबईच्या अस्तित्वाची लढाई आहे, ही तुमच्या माझ्या स्वाभिमानाची लढाई आहे. आणि तुमचा माझा ज्या पद्धतीने उद्धवजींना त्या मुख्यमंत्री पदावरून उतरवलं त्याचा जर बदला घ्यायचा असेल तर तो बदला या निवडणुकीतून घ्यायचा आहे आपल्याला. तीही लढाई आहे, लक्षात ठेवा. आपला केलेला अपमान कोणीही विसरू नका, आपला केलेला अपमान कोणीही विसरू नका. आजच वर्तमानपत्रात मी वाचलं, त्या वायकरला क्लीन चिट. अरे वा, क्लीन चिट दिली तुम्ही वायकरला. आणि काय दिलं म्हणजे चुकून म्हणे त्याला नोटीस गेली. अरे वा, चुकून नोटीस म्हणजे कशी? बायकोला नोटीस, पोरांना नोटीस, सगळ्यांना नोटीस, तुम्हाला आतमध्ये टाकणार. तो ढसाढसा येऊन रडला काय, अरे काय माझा दोष, हे ते वगैरे वगैरे. लगेच गेला तिकडे खासदार दादा, आता बायकोला आमदार केलं, उभं केलंय. किती स्वार्थ, किती नाही, वॉशिंग मशीनच, वॉशिंग मशीनच, ही बीजेपीची वॉशिंग मशीन. तिथे गेला की लगेच झाला तो क्लिअर एकदम. त्याला कोणत्या सोड्याची गरज नाही, कसली गरज नाही, पावडरची गरज नाही, काय नाही काय नाही. फक्त त्या वॉशिंग मशीनमध्ये टाकला की तो झाला, स्वच्छ झाला तो. ही बीजेपीची वॉशिंग मशीन. किती भ्रष्टाचारांना तुम्ही घेतलंय. तुम्हाला खरं सांगू, काल आपले पंतप्रधान साहेब आले, मोदीजी, तुम्ही सर्वांनीच बघितलं असेल. गेल्या दहा वर्षातल्या मोदींच्या सर्व सभा तुम्ही पाहिल्यात, पाहिल्यात ना? बोरिवलीमध्ये सुद्धा आलेल्या आम्ही सभा पाहिल्या. आज तुम्हाला सांगू, फडणवीसांची चार वाजता इथेच दहिसरमध्ये सभा आहे, पण कुत्रं पण तिथे नव्हतं, अजून सभा सुरू झालेली नाहीये. तिथे कुत्रंही नाहीये, अजूनही सभा सुरू झालेली नाहीये. काल पंतप्रधान मोदींची सभा अख्ख्या शिवाजी पार्कच्या मैदानात खुर्च्या टाकल्या, मंडप टाकला तो छोट्याशा भागात, तिथे एवढी पण माणसं नव्हती होत्या मंडपात. खुर्च्या सगळ्या रिकाम्या, सगळ्या वर्तमानपत्रात तुम्ही फोटो पाहिले, मोदींच्या सभांच्या सगळ्या खुर्च्या रिकाम्या. कारण काय? अगं लोक कंटाळली हो याच्या फेकाफेकीला. किती फेकाफेक करायची, किती फेकाफेक करायची, त्याला काय अर्थ? सकाळी उठला की फेकाफेक सुरू, बस भाईयो और बहनो, त्याच्या पलीकडे दुसरं काही सुचतच नाही.
किती खोटं बोलायचं, प्रत्येक गोष्ट खोटी. किती खोटं बोलणार, मला बोलायचं पण नाहीये, पण किती खोटं बोलायचं, लोक कंटाळले. आणि काल शिवाजी पार्कला कुत्रं पण फिरकलं नाही तिकडे. एक हजार दोन हजार माणसांसमोर आमचे पंतप्रधान बोलतात, जिथे लाखो लोकांची गर्दी. आता उद्या या सभेला मी सर्वांना आमंत्रण देतो, उद्या सभेला या. उद्या त्या महाविकास आघाडीच्या सभेला शिवाजी पार्क संपूर्ण पूर्ण, म्हणजे शिवाजी पार्क पुरूच शकणार नाही, आजूबाजूचे सगळे रस्ते भरणार आहेत. या जाहीर आमंत्रण आहे तुम्हाला उद्या महाविकास आघाडीच्या सभेचं. या मोदीला पण दाखवून देऊया, अरे कंटाळले लोक तुझ्या फेकाफेकीला रे. हिंमत आहे का त्यांच्यात? या देशाच्या पंतप्रधानांमध्ये हिंमत आहे का? एक प्रेस कॉन्फरन्स त्याने घेऊन दाखवावी, एक प्रेस कॉन्फरन्स. चला, आहे हिंमत? आम्ही इंदिराजींना पाहिलेले आहे प्रेस कॉन्फरन्स घेते वेळी, आम्ही अनेक पंतप्रधानांना प्रेस कॉन्फरन्स घेते वेळी पाहिलेले, अनेक पंतप्रधान. परंतु आमच्या आमच्या मोदीजी एक तरी प्रेस कॉन्फरन्स घेतले, प्रेस कॉन्फरन्सला सामोरे जातात का? कारण यांना प्रश्न विचारलेला आवडत नाही.
हॅलो,
आले साहेब, मागून आले.
शिवसेना
आदित्य साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
युवा सेना प्रमुख
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. आदित्य साहेब आगे बढो, आदित्य साहेब आगे बढो. शिवसेना पक्ष प्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
आजचे प्रमुख मार्गदर्शक युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांचे इथे आगमन झालेलं आहे. वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, हर हर शिवसेना, ठाकरे यांचं व्यासपीठावरती स्वागत आहे. मी त्यांना विनंती करतो, सर्वप्रथम त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करावा. युवांचे प्रेरणास्थान युवा सेना प्रमुख श्री आदित्यजी ठाकरे यांचा मी विनंती करतो, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पार्पण करावा. गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराज छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा मा साहेब, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा धन्यवाद. मी मान्यवरांना व्यासपीठावर स्थानापन्न होण्याची विनंती करतो. येथे शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत. या दहिसर विधानसभेचे श्री विनोद घोसाळकर व बोरिवली विधानसभेचे संजयजी भोसले हे देखील इथे उपस्थित आहेत. मी विनंती करतो विनोदजी घोसाळकर यांना, कृपया आपण युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांचं येथे स्वागत करावं. या दहिसर विधानसभेमध्ये आमचे प्रेरणास्थान घोसाळकर यांना विनंती करतो, युवा सेना प्रमुख माननीय श्री आदित्यजी ठाकरे यांचं शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांनी स्वागत करावं. खूप खूप असा अविस्मरणीय स्मरण हा आज येथे संपन्न होतोय. युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे काही क्षणामध्येच आपल्याला संबोधित करणार आहे. मी आपल्याला येथे बसलेल्या तमाम शिवसैनिकांना, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतोय आणि आपले आभार व्यक्त करतोय की याची देही याची डोळा आपण प्रत्यक्ष श्री आदित्यजींना आपण ऐकणार आहोत. तत्पूर्वी मी विनंती करतो या विधानसभेचे उमेदवार माननीय श्री विनोदजी घोसाळकर यांनी या विराट अशा जमलेल्या जनसमुदायाला संबोधित करावं. आपले सर्वांचे लाडके उमेदवार डॉक्टर विनोदजी घोसाळकर.
महाराष्ट्राच्या आराध्य छत्रपतींना वंदन करून आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होऊन शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी यांना अभिवादन करून आज खरं म्हणजे मासाहेब आहेत व्यासपीठावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्या सगळ्यांना अभिवादन करून आजच्या या सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्रातील तरुणांचे आदर्श आदरणीय युवा सेना प्रमुख या महाराष्ट्राचे माजी मंत्री आदित्यजी ठाकरे साहेब, व्यासपीठावर असलेले बोरिवली विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय संजय भोसले, आदरणीय विश्वनाथ नेरुरकरजी आणि सर्व विकास आघाडीचे काँग्रेसचे अशोक सुत्राळे, भूषण पाटील, राष्ट्रवादीचे सर्व, समाजवादीचे सर्व पदाधिकारी नेते, आपचे नेते आणि दहिसरकर बंधू आणि बांधवांनो, प्रथम मी इथे असलेल्या दहिसरकरातील करातील मतदारांना, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक मी आपल्याला नमस्कार करतो. आदित्यजी, आपल्या आशीर्वादाने एकोणतीस तारखेला उमेदवारी अर्ज भरला. आजची सोळा तारीख आहे आणि या पंधरा दिवसामध्ये दहिसरकरांनी शिवसेनेचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून सर्व धर्मियांनी, मराठी असू द्या, हिंदी भाषी असू द्या, जैन असू द्या, गुजराती असू द्या, मारवाडी असू द्या, कॅथलिक असू द्या, मुस्लिम असू द्या, सर्व धर्मियांनी उत्स्फूर्तपणे उमेदवार म्हणून माझं स्वागत केलं आणि पाठिंबा देण्याचं जाहीर केलेलं आहे. त्यामुळे सर्व लोक वीस तारखेला मतदान करतील आणि तेवीस तारखेला माननीय उद्धवजींचं स्वप्न साकार होईल. विधानसभेवर शिवसेनेचा भगवा झेंडा बोरिवली, दहिसर आणि मागाठणेमध्ये लागेल अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो. खरं म्हणजे माझी शाखा प्रमुखांचं या दहिसरमध्ये कामाला सुरुवात झाली, अनेक पदं भूषवली आणि नगरसेवक म्हणून मला काम करण्याची आदरणीय शिवसेना प्रमुखांनी मला संधी दिली. आणि त्या काळापासून एकोणीसशे शहाऐंशी पासून ह्या भागामध्ये नगरसेवक म्हणून नगरपालिका काय असते, दहिसरकरांचे प्रश्न काय आहेत, या सगळ्याचा अभ्यास मला गेल्या वीस पंचवीस वर्षाचा आहे. पूर्वी या दहिसरमध्ये कॉरोनर कोर्ट नव्हतं. ते कॉरोनर कोर्टसाठी आम्हाला कूपर रुग्णालयात रात्री बॉडी घेऊन जायचं लागायची. आणि जेव्हा मला माननीय शिवसेना प्रमुखांनी स्थायी समितीचं सदस्य दिलं, त्याच दिवशी मी कॉरोना कोर्टाचा प्रश्न हा मुंबई महानगरपालिकेत लावून धरला आणि भगवतीमध्ये कॉरोनर कोर्ट आणण्याचं काम नगरसेवक असताना मी केलं. या भागात काम करत असताना भगवती हॉस्पिटलचं भूमिपूजन आदरणीय उद्धवजींनी केलं, पण दुर्दैवाने दहा वर्षामध्ये ते काम पूर्ण व्हायला पाहिजे, पण बजेटमध्ये तोड चांगल्या प्रकारची तरतूद न करता कॉन्ट्रॅक्टरला काम न करणं करण्याचं त्यांनी महापालिकेने ठरवलं होतं. उद आदित्यजी, या भगवतीमध्ये रोजचे तीन हजार ओपीडीचे पेशंट होते, डहाणूपासून पालघरपासून, आणि या बोरिवलीतील दहिसरमधील गरीब जनता त्या भगवतीचा एक मोठा आसरा होता. आज ओपीडी अडीचशे ते तीनशे आहे, डॉक्टर नाही तिथे, सुविधा नाही आहेत, आणि अशा प्रकारचं हे काम चालू आहे. दहिसर नदीचं भूमिपूजन दोन हजार चार साली आदरणीय उद्धवजींनी केलं होतं. अनेक कामं त्या नगरसेवकाच्या काळामध्ये आणि नंतरच्या सुद्धा काळामध्ये आमच्या सगळ्या नगरसेवकांना, महापौरांना घेऊन आम्ही या दहिसरचा विकास केला. आज मला अभिषेकच्या नाही, अभिषेकने केलेलं काम दोन हजार अठरा साली आदित्यजी आपण नवा कांदळपडामध्ये स्विमिंगचं भूमिपूजन केलं, स्विमिंग पूलचं स्विमिंग पूलचं आपण भूमिपूजन केलं. महापालिका नसल्यामुळे आम्ही त्या भूमिपूजनचं उद्घाटन पियुष गोयल आणि या भागातला आमदार यांनी जाऊन त्या स्विमिंग पूलाचं उद्घाटन दीड वर्षानंतर स्विमिंग पूलमध्ये माझे दहिसरकर आनंद घेत, असे अनेक कामं या विभागात केली करणार आहे. आता प्रश्न काय दहिसरकरांच्या हाही सुद्धा प्रश्न आहे. आज पाण्याचा प्रश्न आहे, तलाव भरलेली आहेत, पाईपलाईनमध्ये पाणी आहे, पण दहिसरकरांच्या